प्रकल्प अधिकारी रायगड जिल्हा परिषद माननीय प्रियदर्शनी मोरे मॅडम वाकण ग्रामपंचायतीचा पाहणी दौरा. आज मंगळवार दिनांक 8/4/2025 रोजी प्रकल्प अधिकारी रायगड जिल्हा परिषद माननीय प्रियदर्शनी मोरे मॅडम यांनी ग्रामपंचायत वाकणची पाहणी दौरा केला. या दौऱ्याअंतर्गत ग्रामपंचायत विकास कामांचा आढावा तसेच घरकुल पाहणी, अंगणवाडी, आरोग्य केंद्र, प्राथमिक शाळा, नाणेघोळ आदिवासी वाडीला भेट देऊन घरकुल पाहणी केली. त्याचप्रमाणे ड्रॅगन फ्रूट शेतीला भेट दिली. अतिशय सुंदर असे नियोजन, छान काम आणि सुंदर उपक्रम राबविल्याने त्यांनी कौतुक केले. या प्रसंगी माननीय गटविकास अधिकारी दीप्ती गाठ मॅडम, शाखा अभियंता कांबळे रावसाहेब, विस्तार अधिकारी शिंदे साहेब, एकात्मिक बालविकास अधिकारी फडसाहेब, आदेश तुडिलकर, ग्रामरोजगार सेवक, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी अधिकारी मॅडम यांनी मार्गदर्शन केले. प्रकल्प अधिकारी प्रियदर्शनी मोरे मॅडम व पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी दीप्ती गाठ मॅडम यांचा सन्मान वाकण ग्रामपंचायतीचे सरपंच शांताराम जंगम यांच्या हस्ते करण्यात आला व शाखा अभियंता कांबळे रावसाहेब यांचा सन्मान ग्रामपंचायत सदस्य अनंत कुंभार यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच विस्तार अधिकारी शिंदे रावसाहेब यांचा सन्मान ग्रामपंचायतीचे उपसरपंच नारायण सकपाळ यांच्या हस्ते करण्यात आला व एकात्मिक बालविकास अधिकारी फडसाहेब यांचा सन्मान श्रीधर साने यांच्या हस्ते करण्यात आला. अतिशय उत्साहात वाकण ग्रामपंचायतीचा पाहणी दौरा संपन्न झाला. ब्युरो रिपोर्ट, निसर्ग वार्ता.
फ्लावरिंग फ्रुटिंग चालू झाल्यानंतर मग काहीच मेहनत नाही आहे, ना त्याला रोग, ना त्याला फवारणी.